नमस्कार, मी Sneha T ह्या नावानं माझे आध्यात्मिक व ज्योतिषविषयक चॅनल यूट्यूबवर सुरू केले आहे. यूट्यूब चॅनलवर हे जे चॅनल सुरू केलं आहे त्याचे अनुभव मी तुम्हाला सांगणार आहे. फार गमतीशीर अनुभव आहेत. मी व माझे मिस्टर आम्ही चार जून ते तीस ऑगस्टपर्यंत अमेरिकेत मुलाकडे गेलो होतो. तिथे गेल्यावर आठ दहा दिवसांनी मला करमेनासे झाले. मी मुलाला म्हटलं, मी काय करू रे बाबा, मला काहीच करमत नाही आहे. तो म्हणला, आई तुला मी यूट्यूब चॅनल सुरू करून देतो, पण ते ग्रो कसं करायचं ते तुझं तूच अभ्यास करून कर. आता मी उत्साहाच्या भरात हो तर म्हटलं हो, पण आमचा यूट्यूब चॅनलचा प्रवास आता पुढे कसा होणार याची माझ्या मनात धास्तीच निर्माण झाली. इतके दिवस मी फक्त यूट्यूबमधील व्हिडिओ पाहत होते, एन्जॉय करत होते, पण आपण कधी असे व्हिडिओ बनवू असं मला स्वप्नात देखील वाटलेलं नव्हतं. मग हळूहळू सगळ्यांचे व्हिडिओ बघत जे माहितीपूर्वक व्हिडिओ आहेत ते चार पाच वेळा बघणं, मग त्यावर अभ्यास करून मी माझे व्हिडिओ यूट्यूबवर टाकू लागले. धडपडत धडपडत लहान मूल जसे पुढे चालत असते ना, त्याच गतीने मीही पुढे यूट्यूब चॅनलवर काम करू लागले. यामध्ये मला जे व्हिडिओ बनवणारे आपल्या यूट्यूबमधील आहेत मातब्बर लोक, त्यांचा मला खूप फायदा झाला. जसे माया कलासरे, टेक सोनाली, शुभम पवार, अरविंद, लक्ष वगैरे माहिती देणाऱ्या व्हिडिओंचा यांचा मला खूप फायदा झाला. त्या सर्वांची मी ऋणी आहे. काहींची नावं आता आठवत नाही आहे, पण त्यांचेही मोलाचे सहकार्य मला लाभले आहे. इथपर्यंत आमचं यूट्यूब चॅनलचा प्रवास सुरू झाला. एक सप्टेंबरपासून इंडियात आल्यावर पुन्हा धडपडणे चालूच होते. थंबनेल काय, टू स्टेप व्हेरिफिकेशन काय, यू वाय टी स्टुडिओ काय, डेस्कटॉप टॉप काय, काही काही कशाचीही माहिती नव्हती. पण हळूहळू माझ्या व्हिडिओजना व्ह्यू येत गेले. आता माझे पंचावन्न सबस्क्रायबर झाले आहेत व वीस हजारपर्यंत व्ह्यू झाले आहेत. हे खूप काही नाही आहे, पण आता नवीन नवीन आयडियाजवर काम करता येईल असा आत्मविश्वास मात्र आला आहे. तुम्हाला गंमत म्हणून सांगते, माझे वय आता पंच्याहत्तर आहे.
व ज्योतिषशास्त्रातही मी चौसष्टाव्या वर्षी शास्त्री ही डिग्री घेतली. म्हणजे एकूण माझे सर्व काही नवीन शिकणे साठ वयानंतरच सुरू झाले. आता गंमत म्हणून सुरू केलेला हा प्रवास कुठपर्यंत जाईल माहीत नाही. आपणा सर्वांचे यासाठी सहाय्य मिळेल तर नक्कीच मी पुढे जाईन. ज्योतिषशास्त्रातही मला काम करत असताना खूपच चांगले अनुभव आले. माझ्या मार्गदर्शनाने बऱ्याच जणांना फायदा झाला. आता यूट्यूब चॅनलवरून फक्त चांगलेच विचार मांडणे हे ठरवले आहे. स्वामी समर्थ आहेतच पाठीशी, ते चांगली बुद्धी देऊन मला पुढे जाण्याची उभारी देतीलच अशी श्रद्धा आहे, विश्वास आहे. अच्छा, बाय. तर मग माझे अनुभव मी तुम्हाला कळवलेत, कसे वाटले ते कॉमेंट्समध्ये मला सांगा. नमस्कार.